नमस्कार मित्रांनो, नेवासा कार मार्केटमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, विजय मोटर्समध्ये आज काही गाड्या अवेलेबल आहेत आपल्याकडं. तर डिझेलमध्ये देखील आहेत आणि पेट्रोल प्लस CNGमध्ये देखील आहेत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, एस क्रॉस आहे, 2015चं सेकंड ओनर गाडी आहे. गाडीची ऑफर आहे 5,80,000 रुपये. आपण दिली, व्यवहारात कमी जास्त करून देऊ. एकदम टॉप कंडिशनला गाडी आहे, गाडी काही थांबणार नाही. MH 20 म्हणजेच संभाजीनगर पासिंगमध्ये गाडी आहे. MH 12 म्हणजे पुणा पासिंगमध्ये देखील स्विफ्ट डिझायर गाडी आपल्याकडे अवेलेबल आहे. 2014चं मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये, डिझेल गाडी, त्यामुळे काही थांबणार नाही. तर लवकरात लवकर स्क्रीनवर नंबरवर कॉल करा. मागच्या बाजूला जर बघितलं, एक VDI Swift आपल्याकडे अवेलेबल आहे डिझेलमध्ये, व्हाईट कलर, एकदम चांगली गाडी आहे. ही देखील तुम्ही बघा, यासाठी देखील तुम्ही कॉल करू शकता, डिटेल्स घ्या आणि आम्हाला भेट द्या. वॅगनर देखील या ठिकाणी उपलब्ध आहे, पेट्रोल प्लस CNGमध्ये आहे वॅगनर, 2011चं मॉडेल आहे. आणि एकदम लो बजेटमध्ये जर पाहिजे असेल तर फोर्ड फिगो आहे, 2012चं डिझेल इंजिनमध्ये गाडी अवेलेबल आहे. गाड्यांवर आपण 3 महिन्याची इंजिन आणि गिअरबॉक्सची देखील वॉरंटी देत असतो. त्यामुळे लवकरात लवकर या गाड्यांची डिटेल्स घ्या आणि दोन शब्दात व्यवहार करून याच्यातली एक तुमच्या घरी एक गाडी घेऊन जा मित्रांनो. एकदम टॉप कंडिशनच्या गाड्या आहेत. तर ह्या गाड्या बघण्यासाठी नेवासा फाटा अहिल्यानगर रोडला आपलं विजय मोटर्स म्हणून आहे, या ठिकाणी या आणि गाडी वगैरे बघा, ट्रायल वगैरे मारून आणि दोन शब्दात व्यवहार करून घेऊन जा. स्क्रीनवर नंबर देतो आहे, कॉल करून डिटेल्स मागून घ्या. धन्यवाद.